हा शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निलेश मांजरे, Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहे प्लॉट आहे शिमला मिरचीचा. हा शिमला मिरचीचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये अगोदरची कंडिशन कशी होती आणि आज कशा पद्धतीचा रिझल्ट इथं आलेला आहे हे जाणून घ्यायसाठी आपण प्लॉटवर आलेलो आहे. सध्या पाऊस सुरू आहे आणि शेतामध्ये रानामध्ये थोडंसं फसन आहे, पण तरी आपण या प्लॉटला व्हिजिटला आलो आहे इथं. आणि हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. शेतकरी जो केमिकलवर खर्च करत आहे तो केमिकलचा खर्च टाळून कुठेतरी कमी करून ऑर्गॅनिक फार्मिंगकडे कशा पद्धतीचे रिझल्ट ग्रीन लाईफ मार्केटमध्ये देत आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आज शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहे आणि जाणून घेऊया की या पद्धतीचा रिझल्ट इथं आणि कशा पद्धतीचा रिझल्ट आलेला आहे, खर्च कितपत झालेला आहे, प्लॉटची सध्याची कंडिशन कशा पद्धतीची आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे, तर आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करू आणि जाणून घेऊ की त्यांना ग्रीन लाईफ रिझल्टबद्दल नेमकं काय वाटतंय.
हेच आपण जाणणार.
दादा नमस्कार, आपला परिचय सांगा अगोदर, नाव सांगा.
नमस्कार. आ, सुभाष भगवान ढगे, राहणार पिस्तमवाडी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. आपला प्लॉट ह्या सरांना दिलता. ह्याच्या अगोदर जरा झाडाची कंडिशन जरा कमजोर होती. आता झाडाची कंडिशन मला थोडी बरी वाटती, पण तरी पण त्यांनी लक्ष दिल्यामुळं सुधारणा थोडी झालेली आहे.
तर मला सांगा, या प्लॉटची कंडिशन ॲक्च्युअलमध्ये त्यावेळेस कशी होती ज्यावेळेस आपण इथे आलो होतो बघायला?
त्यावेळेस म्हणजे जरा झाडं थोडी कमजोरच होती.
हां,
आताच्या पहिल्याला फरक आहे जरा.
म्हणजे फरक आहे, आता इथपर्यंत प्लॉट डेव्हलप झालेला आहे.
हां, फरक वाटतो. हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटवर आम्ही जेव्हा इथं जवळपास काय पंचवीस सव्वीस जूनला आलेलो होतो, पंचवीस सव्वीस जूनपासूनचाही फोटो मी याच्यामध्ये मेन्शन करणार आहे, तो फोटो तुम्हाला दिसून पडेलच. ॲक्च्युअलमध्ये प्लॉटची कंडिशन म्हटलं म्हणजे एक महिना लावून झालेला होता आणि जवळपास एक महिना लावून झाला होता तेव्हा तेव्हा एक महिना लावून झालेला होता.
हम्म एक महिना. हा.
प्लॉटमध्ये कॉलर रॉटचं प्रमाण भरपूर होतं, झाडं मरणार होती, पिवळसर पडलेली होती आणि झाडची कुठं हाईट डेव्हलपमेंट होत नव्हती. तेव्हापासून आजपर्यंत आपण याला आपलं green soil plus, green earth, त्यानंतर carbon active plus, magic gold या पद्धतीचं प्रॉपर ट्रीटमेंट इथपर्यंत केलेलं आहे. जवळपास तीन ते चार फवारणी आजपर्यंत या प्लॉटला झालेला आहे आणि जवळपास दहा हजाराचा एका महिन्यामध्ये कॅल्क्युलेशन खर्चाचं झालेलं आहे. आणि हे सर्व कॅल्क्युलेशन करून आज प्लॉट वेल सेट झालेला आहे, बऱ्यापैकी प्लॉट डेव्हलप झालेला आहे. काही झाडांना अगोदरच थ्रिपची आणि बोकळ्या रोगाची लागण झालेली होती, हे लागण सध्या स्टॉप झालेली आहे, म्हणजे जाग्यावरच आहे. जे झाडं झालेले होते त्या झाडाला ते रोगराई त्यामध्ये आहे, परंतु जे नवीन झाडं पुढे होणारे होते हे तिथून टळलेलं आहे. आणि प्लॉट सध्या तुम्ही बघताय की सध्या प्लॉट जवळपास एक ते दीड एकराचा प्लॉट आहे, जवळपास प्लॉट वेल सेट झालेला आहे. खर्चाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर जवळपास दहा हजार रुपये आतापर्यंत खर्च झालेला आहे आणि शेतकरी आज खुश आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या मुखातून ऐकलं की आज बऱ्यापैकी प्लॉट डेव्हलप झालेला आहे.
प्लॉट छोटा होता, आज प्लॉटचा हार्वेस्टिंगला प्लॉट आलेला आहे, बऱ्यापैकी सेटिंग झालेलं आहे, बऱ्यापैकी मिरची प्लॉटवर आलेले आहे. आणि आजचा जर मार्केट रेट जर पकडले तीस ते पस्तीस रुपये मार्केटची रेट आहे. तर आता बघू, आता आणखीन असे नवीन नवीन व्हिडिओ जाणून घ्यायचे असेल तर ग्रीन लाईफच्या आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला एक नंबर मिळेल, तुम्ही त्यावर चर्चा करू शकता आणि ग्रीन लाईफविषयी सविस्तर माहिती घेऊ शकता. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघताय का इथे आपलं काय शिमला मिरचीचं ट्रीटमेंट चालू होतं एका महिन्यापासून, जवळपास सव्वीस सत्तावीस जूनपासून आपलं ट्रीटमेंट चालू होतं. आणि ह्या पूर्ण प्लॉटमध्ये एक वेळ आपला कलिंगडाचा होता, एक म्हणजे आता टरबुजाचा. आणि तुम्ही बघू शकता की जवळपास तीन ते चार वेळाला फर्टिगेशन झालं आहे आणि तीन ते चार वेळा फवारणी झालेली आहे. तेव्हापासून जरी फळं तुम्ही बघितले तर या पद्धतीचे फळं होती, सेटिंग झालेली होती फक्त. आणि ह्या एका महिन्यामध्ये कलिंगड मिरचीचं ट्रीटमेंट करत असताना सुद्धा आज तुम्ही बघू शकता चार ते पाच के जीपर्यंत कलिंगडाचं फळ बनलेलं आहे. म्हणजे याहून तुम्हाला कॅपॅसिटी समजेल का शेतकरी वर्ग हा नायट्रेटयुक्त फर्टिगेशन वॉटर सोल्युबल खतं सोडतात. कशासाठी सोडतात की झाडाला कमी पडलं नाही पाहिजे. परंतु ग्रीन लाईफ कृषीच्या कोल्हापूर अंतर्गत आपण आतापर्यंत फक्त green soil plus, green earth, active plus आणि कार्बन एवढंच फर्टिगेशन प्रॉपर याला केलं आहे. आणि सोबतच तीन ते चार फवारण्या मिरची प्लॉटवर केल्या, कलिंगडासाठी नाही केल्या. हेच फवारण्या कलिंगडावर बसल्या, त्याच फवारण्या मिरचीवर बसल्या. तुम्ही प्लॉट बघू शकता कशा पद्धतीचा डेव्हलप झालेला आहे. याच्यामध्ये काही काही जे जे पिवळे पिवळे झाडं दिसतात ते अगोदरच कमकुवत झालेली होती, लागण झालेली होती. अक्षरशः असं म्हणू शकतो की प्लॉट ते गेलेले होते, ते जाग्यावर रोगराई थांबून त्याची जे बाकीचे चांगले झाडं होते ते वेल सेट झालेले आहे. हे दाखवण्याचा हा व्हिडिओ करत आहे. धन्यवाद.